रात्री घाट रस्त्यातून बाईकने प्रवास करताना मागच्या सीटवर बसलेल्या रवीला लघुशंका आली. ऋषीने बाईक बाजूला घेताच रवी एका वडाच्या झाडाजवळ लघुशंकेसाठी गेला. भूताखेतांना न मानणारा रवी मस्करीत वडाच्या दिशेने पाहून बोलला की या झाडाच्या वर, झाडाच्या मध्ये आणि झाडाच्या खाली जे काही असेल त्याने आमच्या मागावर यावं, असे म्हणून रवी निवांत झाला. पण त्याचे परिणाम मात्र हे ऋषीला भोगावे लागले. हा अनुभव पाठवलाय छत्रपती संभाजीनगरवरून खुद्द ऋषी यांनीच. तेव्हा आता त्यांच्याकडूनच ऐकूयात की नेमक्या कोणत्या भयानक घटनांना त्यांना सामोरं जावं लागलं.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव ऋषी. हा जो अनुभव मी आज सादर करणार आहे हा माझ्यासोबत साधारण वीस वर्षापूर्वी घडला होता. लहानपणापासूनच माझा स्वभाव खूप एकलकोंडा आहे आणि हीच शालेय जीवन आणि अकरावी बारावीमध्येही तसंच होतं. माझ्या कॉलेज आणि ट्युशनमधला एक मुलगा रवी याच्याशी माझी ओळख झाली आणि नंतर मग कॉलेज आणि ट्युशनला रोज येणं जाणं असल्यामुळे आमची ओळख वाढली आणि ओळखीचं रूपांतर मग मैत्रीमध्ये झालं. आम्ही रोज ट्युशन आणि कॉलेजला एकत्र जात असू. रवी हा माझ्या एकदम विरुद्ध होता. रवी हा नेहमी मित्रांच्या गराड्यात राहायचा. रवी हा हुशार होता. त्याचे असंख्य मित्रमैत्रिणी होते आणि एक मात्र स्वभाव दोष होता रवीचा की त्याला दुसऱ्यांची श्रद्धा, त्यांच्या ज्या धार्मिक भावना असतात याच्यावर त्यांना डिवचणं, त्यांना त्रास देणं, त्याची मजाक उडवणं हे खूप आवडायचं. एके दिवशी माझ्या घरी रवी आला आणि आम्ही अभ्यास करत असतानाच माझी आई आणि बहीण बसलेले होते. त्यावेळेस तो मला बोलला की तू किती एकलकोंडा आहेस, तू घरात का बसून राहतोस, आमच्यासमोर सोबत का नाही फिरत? आणि माझ्या आईला बोलला की बघा काकू, हा जर असाच राहिला तर हा खूप एकलकोंडा होऊन जाईल पुढे आयुष्यात, याला माझ्यासोबत पाठवा ना. मग माझी आई बोलली की ठीक आहे ऋषी, तू रवीसोबत जा. आईचे हे शब्द ऐकल्यावरच रवी बोलला की ठीक आहे, उद्या मला तसंही माझ्या वडिलांना डॉक्युमेंट्स द्यायला माझ्या गावी जायचं आहे, तुझ्याकडे टू व्हीलर आहे ऋषी, आपण उद्या नऊ वाजता निघूयात आणि माझ्या घरी जाऊयात, तिथे एक दोन दोन तीन दिवस थांबून वापस येऊ आणि एक ॲडव्हेंचर पण होऊन जाईल आपलं. मला त्यांनी न म्हणा नकार द्यायचा वेळच दिला नाही आणि आमचं ठरलं. फेब्रुवारी महिन्याचे दिवस होते, आमचे सबमिशन्स चालू होते आणि माझे काही बाकी होते. तर मी त्या दुपारी जाऊन माझा दुसरा एक मित्र अनिकेत त्याच्याकडून त्याची प्रॅक्टिकल बुक घेऊन आलो आणि मला असं वाटलं होतं की मी माझे संध्याकाळी नाही तर रात्री बसून कंप्लीट करेन, पण ते काही झालं नाही. पुढच्या दिवशी सकाळी ठरलेल्या वेळेनुसार मी साडेआठ वाजता तयार होतो, पण रवी काही आलाच नाही. साधारण अकरा वाजता जेव्हा त्याला फोन केला मी तेव्हा त्यांनी फोन उचलला नाही.
मग मला वाटलं की जाणं कॅन्सल झालं असेल. साधारण अडीच वाजता रवीचा मला फोन आला की अरे मी झोपले असल्या असल्यामुळं मला तुझा फोन उचलता नाही आला. मी म्हटलं ठीक आहे रवी, आपण उद्या जाऊया. तर तो बोलला नाही, वडिलांना ते डॉक्युमेंट्स उद्याच सबमिट करायचे आहेत, तर आपल्याला आजच जावं लागेल, मी दहा मिनिटात येतो तुझ्याकडे. अशा प्रकारे दहा मिनिट म्हणून रवी जो आहे तो दीड तास आला. दीड तासांनी माझ्या घरी आला आणि आम्ही दोघे साधारण सव्वा चारच्या आसपास इथून निघालो. माझा असा अंदाज होता की त्याचं शहर जे आहे ते एकशे ऐंशी किलोमीटर लांब होतं, तर आपण पंचेचाळीस किंवा पन्नासच्या स्पीडने जरी गेलो तिथे मध्ये काही थांब खाण्यासाठी जरी थांबलो तरी चार साडेचार तासात, जास्तीत जास्त पाच तासात म्हणजे साडेनऊ वाजेपर्यंत आपण तिथे पोचायला पाहिजे. साधारण दोन तास मी गाडी व्यवस्थित चालवली. घाट सेक्शन जो आहे तो संपत आला होता. इतक्यात रवीने मला थांबवलं. मला बोलला की मला जोरात लघुशंका आलेली आहे. मी त्याला बोललो की अरे घाटाबद्दल आपण किती किती गोष्टी ऐकलेल्या आहेत रवी, ऐक माझं. तर तो बोलला नाही, या सगळ्या भाकड कथा आहेत, तुमच्या लोकांच्या अंधश्रद्धा आहेत. आणि असं म्हणून तो मागे पळाला. तिथे एक वडाचं झाड होतं. त्या वडाच्या झाडावर झाडाच्या तिथे जाऊन रवीने वडाच्या झाडावर लघुशंका केली. मी त्याला ओरडत असताना त्याला अजून उत्साह आला. तो तिथे थुंकला आणि बोलला की या व वडाच्या झाडाच्या वर, झाडाच्या मध्ये आणि झाडाच्या खाली कोणी राहत असेल तर ते आमच्यासोबत या. आमचं नाव रवी आणि ऋषी आहे आणि हा हा गाडीचा नंबर आहे. आणि येऊन बसला. मी त्याला शिव्यांची लाखोली वाहिली, पण ते काही त्यांनी ऐकली नाही. तशाच पद्धतीने तो आमच्या श्रद्धांबद्दल वाईट बोलत बोलत आम्ही गाडी पुढे नेली. साधारण आता साडेसहा होऊन गेले होते, साडेसहा पावणे सात झाले होते आणि अंधार पडला होता पूर्ण. एक अर्धा तास गाडी चालवच्या चालवल्याच्या नंतर मला कळलं की आपण गेले एक वीस पंचवीस मिनिट तरी कमीत कमी कुठलीही गाडी, माणूस, प्राणी, पक्षी पाहिलेला नाही. अजून एक दहा मिनिट कन्फर्म केलं मी, त्यावेळेस मात्र मला कळलं की आपल्याला चकवा लागलेला आहे. रवीला मी हे सांगितलं, पण रवी बोलला की नाही, असं काही नाही आहे. मग मी रवीला सांगितलं की हे बघ, पन्नास मीटर गेल्याच्या नंतर आपल्याला एक झाड दिसेल. त्या झाडाचं जे लोखंडाचं गार्ड आहे ते उजव्या साईडने तुटलेलं आहे. त्याच्यासमोर गेल्याच्या नंतर आपल्याला थोडे झाडी दिसेल, तिथे लाल कलरची झाडे, फुलझाडे जे आहेत त्याच्यामध्ये फुल उमललेले आहेत. आणि ते तसंच झाल्याच्या नंतर मात्र रवीचे धाबे दणाणले. काय करावे हे रवीला समजत नव्हतं. मग मी रवीला सांगितलं की अरे असं असं झालेलं आहे. आणि मग इतक्यातच आम्हाला विचित्र प्रकारचे आवाज येऊ लागले, जे कुठल्याही प्राण्यांचे आणि माणसाचे तरी नव्हतेच.
मग मात्र रवीनी घाबरून रवी रडायचंच बाकी ठेवलं. मग मी त्याला धीर दिला आणि बोललो की हनुमान चालीसा म्हण माझ्या मागे, असं म्हण. मग तो पण हो नाही हो नाही म्हणत हनुमान चालीसा आम्ही म्हणायला सुरुवात केली. आणि जसंही आम्ही हनुमान चालीसा एक दोन वेळेस म्हटले, आम्हाला आमचा रस्ता मिळाला आणि आम्ही अशा प्रकारे त्या गावी पोहोचलो. जिथे आम्हाला साडेनऊला पोहोचायचं होतं तिथे रात्री दीड वाज वाजले आम्हाला. आणि तिथे गेल्यावर कळलं की ज्यांच्या घरी आम्ही राहणार होतो त्या काका काकूंसोबत रवीच्या आई वडिलांचे भांडणं झाले होते. त्याच्यामुळे आम्हाला तिथे राहता येणार नव्हतं. आम्ही दुसरीकडे थांबलो, कुठेतरी बाहेर वळकटी टाकून आम्ही झोपलो. पुढच्या दिवशी सकाळी उठल्याच्या नंतरही तसंच काही कुठेतरी वडापाव वगैरे खाल्लो, वडापाव वगैरे खाल्ला आणि आम्ही तसंच बसून आता मी सबमिशन लिहिणार इतक्यात रवी मला बोलला की मी माझ्या वडिलांचे डॉक्युमेंट देऊन येतो. मी त्याला बोललो ठीक आहे. मी ते सबमिशन काढलं आणि लिहित असतानाच अनिकेतचा मला फोन आला की अरे आपलं सबमिशन आणि प्रॅक्टिकल जे आहे ते उद्याच आहे. मग मी त्याला बोललो की अरे मी आपल्या शहरापासून एकशे ऐंशी किलोमीटर लांब रवीच्या शहरात आलेलो आहे. तर तो मला बोलला की मी चेक केलेलं आहे, आडनावानुसार असल्यामुळे आपल्या दोघांचं जे प्रॅक्टिकल आहे ते उद्या आहे आणि रवीचं जे आहे ते दोन दिवसांनी आहे. तुला कुठल्याही हालतीमध्ये आज येणं जरुरी आहे, कारण उद्या आपलं प्रॅक्टिकल आहे आणि माझं जे प्रॅक्टिकल बुक आहे आणि सबमिशन्स आहे ते तुझ्याकडे आहेत. रवी आल्याच्या नंतर मी हे रवीला सांगितलं, तर रवी बोलला की नाही, तसंही हे तुझं प्रॅक्टिकल आहे, मला अजून इथे दोन दिवस तर मी थांबणारच आहे. मग त्यानंतर मी तिथून निघायचा प्रयत्न केला, पण रवी मला बोलला की नाही, तू जेवायला तरी थांब इथे. हो नाही हो नाही करत चार वाजून गेले, काहीही जेवणाची व्यवस्था झाली नाही. मग मी तसंच निघालो. मी गाडीमध्ये पेट्रोल भरलं जे की सफिशियंट होतं आणि तिथे पुन्हा दोन वडापाव खाऊन मी गा साधारण पुन्हा साडेचारच्या दरम्यान तिथून आमच्या गावी निघालो. दोन तास गाडी व्यवस्थित चालली आणि पुन्हा साडेसहा पावणे सातच्या दरम्यान जेव्हा त्याच वडाच्या ठिकाणी गाडी आली तेव्हा गाडी जी आहे ती पुन्हा बंद पडली. मी गाडी स्टार्ट करायचा प्रयत्न केला पण गाडी काही स्टार्ट झाली नाही. मी तसंच गाडीसमोर ढकलत ढकलत न्यायचा प्रयत्न केला, पण गाडी आता खूप जड झाली होती. मला खूप त्रास होत होता गाडी ढकलायचा. आणि एक अर्धा पाऊण तास गाडी ढकलण्याच्या नंतर मला कळलं की पुन्हा गेले वीस पंचवीस मिनिट तरी आपण कुठलीही गाडी, प्राणी, पक्षी पाहिलेला नाही आणि गाडी आता प्रचंड जड झाली होती. हा रस्ता जो होता हा विचित्र रस्ता होता. ह्या घाट सेक्शनमध्ये असला तरी कम्प्लिटली फ्लॅट रस्ता होता हा. याला कुठेही चढ उतार काहीही नव्हतं, मला काहीच दिसत नव्हतं. पुढे गेल्यावर मला हेही कळलं की ज्या रस्त्याच्या डावी साईडने मी गाडी चालवत होतो त्या रस्त्याची जी उजवी बाजू होती ती काळा पडदा लावल्यासारखी कम्प्लिटली ब्लॅक्ड आउट होती. तिथे काहीही दिसत नव्हतं. आकाशामध्ये चंद्र नव्हता. मी समोर गाडी ढकलत चाललो होतो. अजून समोर गेल्याच्या नंतर मला एक दृश्य दिसलं की उजवी बाजू जी आहे ती कम्प्लिटली ब्लॅक्ड आउट होती. डावी बाजू जी आहे तिथे मला एकच दृश्य दिसत होतं. एक छोटंसं खोपटं होतं. त्याच्या बाजूला एक झाड होतं. झाडाच्या वरती एक झोपाळा होता. त्याच्या बाजूला एक बैलगाडी ज्याला बैल नव्हते आणि एक विहीर होते. तिथे कोणीही मला माणूस दिसला नाही, पण झोपाळा जो आहे तो असा झुलत होता. मला बैलांच्या घुंगरांचे आवाज येत होते. विहिरीतून पाणी काढल्याचा आवाज येत होता. पण तिथे कोणीही दिसलं नाही मला. तसंच समोर चलत चलत गेलो मी आणि इत किती वेळ मी गाडी ढकलली मला कळलं नाही. मात्र इतक्या वेळ गाडी ढकलल्याने माझा घाम जो आहे तो माझ्या कानात आणि डोळ्यांमध्ये जाऊन मला प्रचंड डोकेदुखी सुरू झाली होती. मला चक्कर आल्याची भावना येत होती. काय करत आहे मी हे सुद्धा मला माहीत नव्हतं. आणि तरीही मी चलत गेलो, चलत गेलो. घड्याळामध्ये जेव्हा बघितलं मी त्यावेळेस साधारण साडे अकरा झाले होते रात्रीचे. इतक्यात मागून एक सायकल आली. सायकलवर एक चौदा पंधरा वर्षाचा मुलगा मला दिसला आणि त्या सायकलला चेनच नव्हती आणि त्या मुलाचे मला पायही दिसत नव्हते. अंधार होता सगळीकडे. मी हे जाणून होतो की अशा वेळेस जर काही आलं तर मला पाय बघणं जरुरी आहे, पण त्याचे पाय दिसत नव्हते. तो अगोदर समोर गेला आणि नंतर तसाच मागे वळाला आणि मला बोलला की काय झालं आहे? मी त्याला बोललो की बहुधा पेट्रोल संपलं आहे गाडीचं. तो मला बोलला की माझ्या मागे चला. मी त्याच्या मागे मागे चालतोय. मला वाटतं की माझ्या मेंदूने विचार करायची क्षमता देखील गमावली होती. नाहीतर मी अशा कुठल्याही एंटिटीच्या मागे जाणं शक्यच नव्हतं. पण तरी काही नव्हतं. तो रस्ता तसाच फ्लॅट होता. उजवी बाजूने पूर्णतः ब्लॅक आउट होतं. डाव्या साईडनी तेच तेच दृश्य त्या खोपटाचं, विहिरीचं, झुल्याचं. मी चलत गेलो, चलत गेलो. आमच्यातलं अंतर काही कमी होत नव्हतं. तो परफेक्टली तेवढं अंतर जे आहे ते राखून होता. मी घड्याळामध्ये पाहिलं तेव्हा बाराला साधारण एक दोन मिनिट बाकी होते. तो माझ्याकडे गरकन वळला आणि मला बोलला की लवकर चला, एकदा सांगितलेलं समजत नाही का? मी त्याला बोललो कुठं जायचं आहे? तो मला बोलला की त्यांनी असा हात केला आणि दूरवर कुठे काहीतरी दाखवलं. मी त्याला बोललो की मी येणार नाही. त्यांनी माझ्याकडे एक जळजळीत कटाक्ष टाकला आणि तो तसाच निघून गेला. मी चलत राहिलो. आता मात्र माझा धीर जो आहे तो संपूर्ण खचला होता.
मी असं जाणून होतो की आपण जेव्हा संकटकाळी सापडतो तेव्हा आपले मित्र जे आहेत ते आपली मदत करतात. या घटनेच्या साधारण एक दीड वर्षा अगोदरच माझ्या आजोबांचा मृत्यू झाला होता. त्यामुळे मग मी शेवटी नाईलाजाने माझ्या मृत आजोबांचा धावा करायला सुरुवात केली आणि एक वीस मिनिटाच्या नंतरच माझ्या मागून एक धोतर घातलेला माणूस जो कंप्लीटली वेगळी भाषा बोलत होता, म्हणजे मराठी भाषेच्या ज्या डायलेक्ट्स असतात तर त्याच्यापेक्षा वेगळी डायलेक्ट होती. ही माझ्या गावची डायलेक्ट होती जी की त्या एरियामध्ये कोणीही बोलत नाही. तर तो मला बोलला की काय झालं आहे. मग मी त्यांना असं असं सांगितलं की पेट्रोल संपलं आहे. तर तो बोलला की तुम्ही थांबा, इथे समोर काही लोक राहतात, मी त्यांच्याकडून पेट्रोल आणून देतो तुम्हाला. मी तिथे एक दोन मिनिट थांबलो, पण नंतर मला वाटलं काही चोर वगैरे आहे की काय, मग मी तिथेच थांबलो. एक दोन मिनिटाच्या नंतर मात्र मी तिथून निघालो. अर्धा तासाच्या नंतर मला तोच माणूस समोरून येताना दिसला. आता हा विचार मी केला नाही की ज्या माणसाला आपण मागे सोडलेला आहे तो माणूस समोरून कसा येऊ शकतो. तर तो आला, तो मला बोलला की मी तुमच्यासाठी किती वेळ मागे थांबलो. तर तो मला बोलला की चला इकडेच. मग त्याने मला रस्त्याच्याच उजवीकडे नेले. कंदिलाच्या प्रकाशामध्ये काही खोपटी होती, तिथे एका माणसाने बिस्लेरीच्या बॉटलमधून पेट्रोल आणलं असं सांगितलं आणि माझ्या समोरच ते पेट्रोल जे आहे ते माझ्या गाडीमध्ये ओतलं. गाडीचं हँडल धरून जरी मी उभा राहिलेलो असलो तरी मला गाडीच्या टाकीमध्ये पेट्रोल पडण्याचा बिलकुल आवाज आला नाही. त्यांनी ते पेट्रोल टाकलं, काहीतरी छत्तीस रुपये लिटर होतं पेट्रोल. मी त्याला चाळीस रुपये दिले. एक वीसची नोट, एक दहाची काळी आणि एक दहाची नॉर्मल लाल नोट दिली त्याला मी. मी निघत असताना त्यांनी मला सांगितलं की चौथ्या गिअरवर गाडी जशी येईल ना तशी तुम्ही गाडीचा वेग जो आहे तो कमी करू नका, नाही तर असं काही होईल जे व्हायला नाही पाहिजे. त्याच्यानंतर गाडी व्यवस्थित दीड पावणे दोन तास चालली. माझ्या घरापासून एक शंभर मीटरवर एक पेट्रोल पंप आहे, तिथे मी पोहोचलो रात्री साधारण सव्वा तीनच्या दरम्यान. तिथे उजवीकडे वळताना मी गाडीची स्पीड कमी केली आणि गाडी कम्प्लिटली पूर्णतः पुन्हा बंद पडली. तिथे गेलो मी आणि त्या माणसाला उठवलं. तो ओळखीचाच होता, त्याला असं सां सांगितलं, म्हणलं लांबून आलोय. तो मला बोलला की ही गाडी माझ्याकडे पण आहे, गाडीच्या खाली जी आहे ती एक छोटासा बॉक्स असतो बोलला, तो बॉक्स ड्राय आहे, म्हणजे ही गाडी कम्प्लिटली ड्राय आहे म्हणलं, तू खोटं बोलतो आहेस. मग त्याच्याशी काही बहेस वगैरे केली नाही, मी तसंच आलो आणि साधारण चार वाजेदरम्यान घरी आलो. घरी आल्याच्यानंतर कपडे तसेच फेकले बाथरूम समोर आणि झोपलो. सकाळी उठल्याच्या नंतर आईने मला उठवलं आणि मला बोलली की किती बेशिस्त आहेस ऋषी. मी म्हटलं काय झालं? तर मला आई बोलते की असे पैसे कोण टाकतं? तर आईने खिशातून मला काढून दाखवले, तिथेच चाळीस रुपये होते. वीसची एक नोट, एक दहाची काळी नोट आणि दहाची पिवळी नोट.
मी ह्या बाबतीत नंतर मग जेव्हा अजून रिसर्च केला तेव्हा कळलं की तो जो एरिया आहे त्या एरियामध्ये तसा कुठलाही वस्ती नाही. एक जुना पेट्रोल पंप आहे, तिथे एक तीस चाळीस वर्षापूर्वी काही अपघात घडला होता आणि तिथे वर्षातून ॲटलिस्ट एक दोन वेळेस तरी माणसं जातात आणि तिथे माणसं म्हणजे त्यांच्यासोबत जीवासोबत काही बरं वाईट होतं. मला असं वाटतं मित्रांनो की माझ्या पितरांनी म्हणजेच माझ्या मृत आजोबांनी या संकट काळातून मला वाचवलं आणि त्याचमुळे त्याच्यामुळेच मी आज जिवंत आहे. धन्यवाद.
तर हा अनुभव कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच अंगावर शहारे आणणारे अनुभव ऐकायचे असतील तर दर शनिवारी रात्री साडे अकरा वाजता आपल्या चॅनलवर भुतांचे किस्से नावाचं लाईव्ह हॉरर सेशन असतं, ज्यामध्ये प्रेक्षकांनी स्वतः अनुभवलेल्या भयानक घटना ते स्वतः शेअर करतात. तेव्हा तुमच्याकडे देखील असे भूतांचे किस्से असतील तर ते तुम्ही स्वतः आमच्यासोबत शेअर करू शकता. आणि हो, असेच रिअल हॉरर एक्सपिरियन्सेस ऐकण्यासाठी Kaajwaa चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. भेटूया लवकरच, तोपर्यंत काजव्यासारखे नेहमी चमकत राहा. शुभरात्री.